हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, गुड मॉर्निंग. आज मी तुमच्याकरता गोबी आणि पनीरची छान चमचमीत भाजी बनवीत आहे. मुलाची फरमाईश होती की मला हॉटेलसारखीच पनीरची भाजी पाहिजे. हॉटेलमध्ये जसे पनीर, गोबी, शिमला मिर्च एक छान मिक्स व्हेज बनवते मी आज फक्त पनीर आणि गोबी. त्याकरता मी छान पनीर आणि ग्रेव्ही मी आदल्या दिवशीच बनवून ठेवली होती आणि कांदा आणि टोमॅटोचे काप मी थोडे मोठेच बनवले आहे आणि ग्रेव्हीमध्ये पण सगळे कांदा, टोमॅटो, मिरची सगळे छान बनवून ठेवली आहे आणि पनीरला मी थोडं स्टर फ्राय करून घेते आहे. त्यांनी का होते, पनीरची चव पण छान येते आणि हे पनीर खूप चांगलं आहे. आणि फुलगोबी पण छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पनीर शक्यतो आपल्या दूधवाला जो राहतो त्याच्याचकडनं घ्यायला पाहिजे, की आजकाल मिलावट खूप होत आहे पनीरमध्ये. तर बघू शकताय तुम्ही, मी गोबी पण छान तेलामध्ये होऊ देते. थोडासा गोबीचा जो कच्चा पण राहतो तो निघून जातो आणि आपली गोबी लवकर होऊन जाते भाजी. तर मुलाचं टिफिन करता मला खूप सकाळच्या घाईत बनवायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी गोबीला थोडं स्टर फ्राय करून घेतलेलं आहे आणि थोडं तेल टाकून त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकलेले आहे. त्यानंतर मी कांदा, टोमॅटो थोडा होऊ देते आणि कांदा थोडा पण मोठाच चिरायचा. जर तुमच्याकडे मटर आणि शिमला मिर्च असेल ते पण टाकू शकता. माझ्याकडे नव्हते तर मग मी फक्त गोबी आणि पनीरच बनवत आहे. आणि टोमॅटोचे काप मी थोडे मोठेच केले आहे, कारण भाजीमध्ये थोडे लवकर मेल्ट होऊन जातात, कारण मी ऑलरेडी ग्रेव्ही बनवून ठेवली आहे. काल मी एक फणसाची विदर्भ स्पेशल फणस सब्जी एक व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मी ग्रेव्ही आदल्या दिवशीच काढून ठेवली होती, कारण मला पनीरची सब्जी बनवायची होती. तर आपल्या टेस्टनुसार मसाले टाकावं लागेल. तुम्हाला जर खूप तिखट लागत असेल तुम्ही जास्त तिखट करू शकता. मी फक्त 2 चमचे टाकले आणि काही विशेष तिखट नाही आहे. आणि लाल कलर यासाठी मी काश्मीरी मिरची टाकली आहे. आता मी जे काल ग्रेव्ही बनवली होती ती फ्रीजमध्ये ठेवून दिली होती आणि ही ग्रेव्ही जर आपण आधी बनवून ठेवली तर आपली भाजी खूप लवकर होते, कारण ग्रेव्ही बनायला वेळ जातो, म्हणून आदल्या दिवशी मी बनवून ठेवली आहे. तुम्ही फणसाच्या भाजीचा व्हिडिओ जरूर पहा आणि खूप छान झाली होती भाजी. आणि ग्रेव्हीचं ते वाटीतलं जे पाणी होतं ते पण मी टाकून दिलेलं आहे आणि थोडा वेळ मी परतून घेते आहे. पाणी एकजीव छान व्हायला पाहिजे.
तर बघू शकते. आणि आपल्याला हे सीम आचवरच करायची आहे, हाय फ्लेमवर नाही करायचं आहे, कारण जळू शकते आपली ग्रेव्ही. त्यानंतर मी सगळ्या भाज्या टाकते, ज्या गोबी आणि पनीर टाकलेलं आहे त्या परतून घेते आहे. आणि काही वेळ लागला नाही मला भाजी करायला, कारण सकाळची घाई पण खूप असते. तर बघू शकता आहे तुम्ही. त्यानंतर पनीर टाकत आहे आणि हे पनीर खूप छान आहे क्वालिटीची. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे भाजीमध्ये, चवीनुसार मीठ टाकू शकते, कारण पनीरमध्ये पण थोडं राहतं. आणि भाजीला होऊ द्यायचं आणि झाकण ठेवून 5 मिनिट आणि झाकणावर थोडंसं पाणी ठेवायचं. त्यांनी काय होते, ग्रेव्ही आपलं जळत नाही आणि वरचं पाणी गरम होते. हेच पाणी आपल्या भाजीमध्ये टाकायचं आहे, थंड पाणी नाही टाकायचं. केव्हाही आपण भाजी जेव्हा बनवतो तेव्हा गरमच पाणी टाकायला पाहिजे. त्यानुसार आपली भाजी पण छान बनते आणि वेळ लागत नाही, लवकर उकळी येते भाजीला. आणि त्यानंतर भाजीचं सगळ्यात फेवरेट जो चवीला छान राहतो, चव छान येते असा हा गरम मसाला 2 चमचे टाकते आहे. आम्ही होममेड बनवलेला, घरी बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी थोडं पाणी अजून टाकलं होतं आणि झाकण ठेवून थोडा वेळ होऊ देते, कारण जोपर्यंत तेल वर येत नाही तोपर्यंत भाजी आपली पूर्णपणे झाली नसतं. तर मी 5 मिनिट झाला अजून एक वाफ येऊ देते. बघू शकता 5 मिनिटानंतर तेल सुटायला लागलेलं आहे आणि भाजी पण झालेली आहे. आणि थोडंसं मी कोथिंबीर टाकते त्याच्यावर गार्निशिंग करता. तर आपली भाजी झालेली आणि खूप लवकर झाली आहे, कारण ग्रेव्ही आणि ते मी भाजी आधी होऊ दिली गोबीला तेलामध्ये, त्याच्यामुळे आपली भाजी लवकर बनते. तर मुलाचा टिफिनसुद्धा रेडी झालेला आहे. चपाती आणि मी भाजी दिलेली आहे त्याला. आणि उरलेली भाजी मी पॉटमध्ये काढून घेते. बघू शकता किती छान कलर आला आणि चवीला पण खूप छान झाली आहे. आणि जेवढी लाल दिसते तेवढी तिखट नाही आहे, कारण मी काश्मीरी मिरची टाकली आणि मी ती मिरची घरी बनवली आहे. पुढे मी तिचा व्हिडिओ पण टाकणार आहे. तर बघू शकता खूप सुंदर भाजीला कलर आलेला आहे आणि टेस्टसुद्धा खूप छान आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझं चॅनल नवीन आहे आणि माझा हा सेकंडच व्हिडिओ टाकलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि लास्ट तक पहा, स्किप करू नका आणि कमेंट्स करा. जर तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक करा, तुमच्या एक लाईकनी मला उत्साह येते. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्याकरता आणत जाईल.